लोक न्यूज मराठी, आवाज लोकशाहीचा.
डॉक्टर मच्छिंद्र सकटे साहेबांचा, बहुजन समता पार्टीचा, दलित महासंघाचा.
काल तासगाव येथील शासकीय विश्रामगृहात बहुजन समता पार्टी दलित महासंघ आयोजित बैठक संपन्न झाली. या बैठकीत पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष दिनकर वायदंडे व दलित महासंघाचे पश्चिम महाराष्ट्र उपाध्यक्ष नाथाभाऊ खिलारे, बहुजन समता पार्टीचे वाळवा तालुक्याचे अध्यक्ष विजय दनाने हे उपस्थित होते. यावेळी प्रत्येकाने आपले व्यक्तिगत मनोगत व्यक्त केले. बाबूराव कांबळे यांची तासगाव तालुका विधानसभा अध्यक्ष बहुजन समता पार्टी तसेच अभिषेक कांबळे बहुजन समता पार्टी तासगाव अध्यक्षपदी निवड करण्यात आली.
सर्व पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीमध्ये बैठक झालेली आहे. त्या बैठकीमध्ये त्यांची तासगाव तालुका अध्यक्ष विधानसभा बहुजन समता पार्टी या ठिकाणी निवड केलेली आहे. त्याचबरोबर तासगाव तालुका अध्यक्ष म्हणून अभिषेक शरद कांबळे यांची आज या ठिकाणी तालुका अध्यक्ष म्हणून आम्ही सर्वांमध्ये निवड केलेली आहे. या निवडणुकीच्या निवडीच्या माध्यमातून एकच गोष्ट सांगतोय की पुढच्या काळात बहुजन समता पार्टीच्या वतीने जे सामाजिक राजकीय काम होईल, या कामाच्या निमित्तानं आम्ही सर्व पदाधिकाऱ्यांच्या वतीने त्यांना शुभेच्छा.
या दोघांनाही पुढील पक्षाचं काम करण्यास शुभेच्छा देतो बहुजन समता पार्टीच्या आणि पश्चिम महाराष्ट्राच्या वतीनं. त्याचबरोबर मच्छिंद्र सकटे साहेबांच्या विचाराला कुठं गालबोट लागू नये अशी मी दोघांना एक विनंती करतो. थांबतो. जय भारत, जय संविधान.
माझं नाव बाबुराव शंकर कांबळे. मी बहुजन समता पार्टी विधानसभा तालुका अध्यक्षपदी माझी निवड झाल्याबद्दल मी सगळ्यांचं आभार मानतो. इथून पुढं विधानसभा मतदारसंघात तालुक्याच्या वतीनं दलित महासंघ व बहुजन समता पार्टीचं काम काज चांगल्या प्रकारे मी करीन असे सकटे साहेबांना गवाही देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.